राधे राधे गुरुजी, मेरे चरण में आपका कोटि कोटि प्रणाम।
ये हमारे टीचर जो है वो बोलते हैं मांस खाना चाहिए, उससे प्रोटीन मिलता है, उससे हमें विटामिन मिलता है।
हाँ, तो उनको बोलना कि तुम्हारा बाप मरे तो चिता पे जलाना मत, पका के खा जाना, प्रोटीन मिलेगा।
पानी कैसे पैदा किया उसने?
अरे यार, तुम्हारे बाप ने तुम्हें कैसा पैदा किया?
गुरुजी, संसार में कैसे जीना चाहिए?
आप जी तो रहे हैं।
गुरुजी, वाणी पर संयम कैसे पाए?
चुप रहा करो। दांत दिखाओ अपने दांत ऐसे।
गुरुजी, आपको एक दुपट्टा उड़ाना है।
जरूरी नहीं है कि जो चीज अच्छी लगती है वो अच्छी हो। कई बार पड़ोसन अच्छी लगती है। पढ़ी लिखी नहीं हो क्या?
पढ़ी लिखी होती तो यहाँ थोड़ी होते।
धरती जब गोल होती है तब हम उसमें से टपकते क्यों नहीं हैं?
<laughs> आपके दादाजी हैं? हैं दादाजी?
हाँ।
दादी हैं? तो दादी जी कहाँ गई? टपक गई।
आज जिथे लाखो लोक त्यांच्या प्रवचनांमधून ज्ञान घेत आहेत, सोशल मीडियावर त्यांचं बिस्किट म्हणजे Vish Ka Kit हे क्लिप्स व्हायरल होत आहेत.
बिस्किट का मतलब क्या है? Whisky kit.
ते व्यक्ती बाबा Aniruddhacharya महाराज यांचं जीवन खरंच असामान्य आहे. एका सामान्य गरीब कुटुंबातून आलेला हा मुलगा, भिक्षा मागत वाढलेला, बसवर कंडक्टर म्हणून राबलेला आणि आज लाखो लोकांना अध्यात्म आणि सेवा याचा खरा अर्थ शिकवणारा. ही कहाणी आहे श्रद्धेची, साधनेची आणि कृपेची. Aniruddhacharya महाराज यांचा जन्म 27 सप्टेंबर 1989 रोजी मध्य प्रदेशातील रिवजा या खेडेगावात झाला. त्यांचे वडील राम नरेश तिवारी, जे पुढे श्री अवधेशानंद गिरीजी म्हणून प्रसिद्ध झाले, हे स्वतः धार्मिक प्रवृत्तीचे होते. घरात अध्यात्म होतं पण पैसा नव्हता. आई छायाबाई यांच्या मांडीवर बसून जेव्हा त्यांनी पहिलं रामायण ऐकलं तेव्हाच त्यांनी ठरवलं, माझं आयुष्यही ह्याच मार्गावर जाईल. पण नियतीनं त्यांना पुस्तकांऐवजी भिक्षेची वाट दाखवली. वयाच्या लहानशा टप्प्यात त्यांनी गावोगावी जाऊन भिक्षा मागणं सुरू केलं. आई त्या भिक्षेवर प्रसाद बनवायची. त्यामुळेच बाबा आजही सांगतात की मी आईच्या हातचा भिक्षेचा प्रसाद खाल्लाय, तेच माझं शिक्षण आणि तेच माझं धन. त्यामुळे शाळेत जायला जमलं नाही. एका टप्प्यावर ते कंडक्टर म्हणून काम करू लागले. रात्रभर ट्रकमध्ये झोपायचे. थंडी, गरमी, उपासमार सगळं त्यांनी भोगलं. पण मनात होती एकच गोष्ट, कधीतरी समाजासाठी काहीतरी करायचं. वृंदावनमध्ये जाऊन त्यांनी धार्मिक शिक्षण घेतलं. वेद, पुराण, भागवत कथा, रामचरितमानस या सगळ्याचा त्यांनी स्वतः अभ्यास केला. ते फक्त वाचक नाही तर अनुभव सांगणारे प्रवचनकार बनले. 2022-23च्या सुमारास त्यांच्या कथा सोशल मीडियावर व्हायरल होऊ लागल्या. त्यांच्या बोलण्यातील निरागसता, थोडा आगळा वेगळा अंदाज हे सगळं लोकांना भन्नाट वाटलं. त्यांचा एक व्हिडिओ बिस्किट क्या होता है, Vish Ka Kit जो धीरे धीरे मारता है, हा व्हिडिओ व्हायरल झाला आणि लोकांनी त्यांना Pookie Baba असं प्रेमानं नाव दिलं.
बाबांचे काय डायलॉग प्रचंड फेमस आहेत, जसे की प्रवचनात अचानक भावुक होत ते म्हणाले, "जो चाय पीते हैं वो पहले बीवी पीते हैं." त्यानंतर ते स्वतःच हसले. एकदा तर त्यांनी स्टेजवरून मालवणी स्टाईल नृत्य करून दाखवलं. म्हणाले, "हम भी हनुमान जी के भक्त है, लेकिन ठुमके भी मारते हैं." एका मुलानं त्यांना विचारलं, "बाबा, लव्ह मॅरेज करू की अरेंज?" बाबा हसत म्हणाले, "लव्ह मॅरेज करोगे तो ब्रेकफास्ट और अरेंज होगा बाकी सब डिस्टर्ब." या सगळ्यांमुळे सोशल मीडियावर ते केवळ धार्मिक प्रवचनकार नाही, तर एक मनोरंजनकार म्हणून देखील लोकप्रिय झाले. 2019 मध्ये त्यांनी गौरी गोपाल आश्रमाची स्थापना केली. आज इथं 30,000 लोकांना रोज मोफत अन्न मिळतं. 290 वृद्ध मातांसाठी निवारा आणि 150 विद्यार्थ्यांसाठी निवास व शिक्षण हे कार्य त्यांच्या आश्रमात चालतं. तिथे जंक फूड पूर्णपणे बंद आहे. त्यांनी स्वतः जंक फूडवर प्रवचनात एकदा म्हटलं, "जो चिप्स खाएगा वो लव्ह लाईफ में स्लिप करेगा." हे वाक्य सोशल मीडियावरती खूप चर्चेत आलं. अनिरुद्धाचार्य महाराजांनी आरती तिवारी यांच्याशी विवाह केला. आरती या मानसशास्त्र या विषयात PhD करतात. एकदा प्रवचनात बाबा सांगतात, ती परीक्षा द्यायला कॉलेजमध्ये जायची आणि मी बाहेर मुलाला घेऊन बसायचो, कारण तिचं शिक्षण हे माझं कर्तव्य होतं. ओम तिवारी आणि शिवू तिवारी ही बाबांच्या मुलांची नावं आहेत. श्रीमद भागवत कथेसाठी सर्वाधिक युट्यूब सबस्क्रायबर्स असलेले प्रवचनकार म्हणून 2023 मध्ये ब्रिटिश संसदेनं त्यांना वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्ड्स लंडनमध्ये सन्मानित केलं. 2024 मध्ये त्यांना अमेरिकेतील एका प्रतिष्ठित विद्यापीठातून डॉक्टरेट पदवी बहाल करण्यात आली. अनिरुद्धाचार्य महाराजांची ही कहाणी फक्त एका व्यक्तीची यशोगाथा नाही, हा एक संदेश आहे. जर नीयत शुद्ध असेल तर नियतीही बदलते. भिक्षा मागणारा मुलगा कंडक्टर होतो, पुढे कथा सांगतो आणि शेवटी लाखो लोकांच्या मनावर राज्य करतो. हीच भगवंताची लीला आहे. Kharay Ki Nahi?